नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण द्वादशी. आज आपण श्री संत तुकारामांची गाथा मधील त्यांचा अभंग पाहणार आहोत. कन्या सासुरासी जाये माघे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. चुकलिया माये बाळ हुरु हुरु पाहे, जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. प्रापंचिक माणसालाही परमार्थाविषयी ओढ असते. त्याला ईश्वराच्या अस्तित्वाची खात्री असते, पण प्रापंचिक सुखात तो परमेश्वराची आठवणही करीत नाही. पण पारमार्थिक माणसाचं तसं नसतं. त्याला भगवंताचा ध्यास लागलेला असतो. त्याच्या अस्तित्वाची, दिव्य दर्शनाची तिला विलक्षण तळमळ लागलेली असते. तो सतत नामस्मरणात राहतो. तो भगवंतालाही शरण जातो. निराकार, निरामय, निरंजन अशा त्या अलौकिक परमेश्वराचे अस्तित्व जाणूनही ते त्याला सगुणात आलेले दिसत नाही. त्याची आकाराला आलेले परब्रह्म जाणण्याची अद्याप क्षमता आलेली नसते. संतांचं म्हणणं आहे की अर्जुनाला, उद्धवाला जसा तो प्रकट होऊन दर्शन देऊन गेला तसा तुम्हा आम्हालाही तो दर्शन देईल, पण त्याच्या दर्शनाची, भेटीची उत्कट तळमळ मात्र निर्माण झाली पाहिजे. तुकारामांनाही त्याच्या भेटीची तळमळ लागून राहिली होती. दर्शनासाठी डोळे आसुसलेले होते. वाटुली पाहता सिणले डोळुले, दावीसी पाऊले कै वो डोळा, असा मोठा काकुळतीला येऊन आर्ततेने भगवंताला त्यांनी प्रश्न केला होता. भगवंताचे चरण पाहण्यासाठी डोळे तडफडतायत. कबीरचाही या अर्थाचा दोहा आहे. डोळ्यांना अक्षरशः भोकं पडलीत, राम राम म्हणून जिभेलाही प्रचंड क्षती पोचली, रामा केव्हा दर्शन देशील रे. अंखडिया छाल्या पड्या राह निहारी निहारी, जिभडिया छाल्या पड्या राम पुकारी पुकारी. ईश्वरासाठी जीव झुरणीला लागलाय. तुकोबा तर प्रश्न करतात, माझी अशी स्थिती झाली ती तुझ्यामुळे, मला तुझ्याशिवाय कोण आहे? तुझं विना माझं कोण बो सोयरे, आणि दुसरे पांडुरंगा. त्यांच्या मनातील पांडुरंगाविषयीची ओढ, दर्शनाविषयीची तळमळ जशी अनेक अभंगातून व्यक्त झाली आहे तशी आपल्यालाही तीव्रतेने ओढ वाटली पाहिजे. तुकारामांनी माहेरची ओढ वाटणाऱ्या एका सुवासिनी मुलीचे उदाहरण देऊन तिला जे वाटते तेच माझ्या मनाला तुझ्या बाबतीत वाटतं असं सुचवलंय. सासरी प्रथमच जाऊ लागलेली मुलगी वारंवार जशी आपल्या आईवडिलांच्याकडे पाहत राहते तशी भावनिक स्थिती आता माझी झाली आहे. विठ्ठला, अगदी त्या मुलीसारखीच माझी स्थिती झाली आहे. माझी ही अवस्था पाहून, उत्कट इच्छा पाहून तू लगेच भेट दे. तुझी भेट केव्हा एकदा होईल असं मला झालंय.
अहो, यात्रेत बाजारच्या गर्दीत हरवलेलं बाळ जसं आपल्या आईला भेटण्यासाठी तडफडतं, हुरहुर लागून ते सगळीकडे आईलाच पाहतं, तसं माझं झालंय. माझी आणि विठा माऊलीची चुकामुक झाली आहे. मला ती कधी भेटेल? पांडुरंगा, तूच माझी माऊली आहेस. मला भेट दे, दर्शन दे आणि तृप्त कर. तुकोबा आणखीन एक दृष्टांत देऊन आपल्यावर प्राणांतिक अवस्था सहन करण्याची पाळी आल्याचे सुचवत आहे. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. पाण्याबाहेर पडलेली मछली पाणी लवकर न मिळाल्यास प्राणाला मुकते. ती जशी पाण्यासाठी तडफडते तसं मी तडफडतोय. तुकाराम महाराजांनी ईश्वरी दर्शनासाठी तळमळ, तडफड हवी हे सांगण्यासाठी उत्कृष्ट दृष्टांत दिले. प्रभावी आणि योग्य दृष्टांतांनी ईश्वरी दर्शनाची आपली तगमग त्यांनी छान अभिव्यक्त केली आहे. भगवंताचे दर्शन घ्यायचे तर फावल्या वेळात घ्यावे असं म्हणणाऱ्यांना तुकारामांचे हे आर्त बोल योग्य असं मार्गदर्शन करतील. मनात विलक्षण हुरहुर हवी, कासाविशी हवी, तळमळ हवी, तडफड हवी, व्याकुळता हवी तर भगवंताची भेट होते. दर्शनाची आस आता न साहे उदास, अशी करुणा तळमळ हवी. एकनाथ महाराजही म्हणतात, गोमटे गोजिरे पाऊले साजिरे, धरी येली गोजिरी विटेवरी. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.